नमस्कार, आदित्य इलेक्ट्रॉनिक्स घेऊन आलं आहे दसरा दिवाळी धमाकेदार ऑफर. एलईडी टीव्हीवर चक्क सायकल फ्री. पण समजा एखाद्याला सायकल नको असेल तर? ज्यांना सायकल नको असेल त्यांना आम्ही बजाज कूलर देऊ. आहे की नाही मस्त ऑफर? सह.
अरे वा, ही तर खूप भारीच ऑफर आहे. किंमत जास्त असेल मग?
नाही, किंमत मोबाईलपेक्षा कमी आणि एक वर्ष वॉरंटीसह. मग या ऑफरचा अवश्य लाभ घ्या आणि दिवाळी दसऱ्याचा आनंद दुगणित करा.
पत्ता Aditya electronics, Dhalgaon, nine eight six zero three seven five one six.
मिरजेत दारू मांसाहारास विरोध केला, जावयाने संतापून सासूचे डोके फोडले. मिरजमध्ये घरात मद्यपान व मांसाहारास सासूने विरोध केल्याने जावयाने संतापून सासूच्या डोक्यात दगड मारून तिचे डोके फोडले. यात सासू मेघना किशोर क्षीरसागर या गंभीर जखमी झाल्या. मिरजेत खतीबनगर परिसरात ही घटना घडली. आरोपी जावई अक्षय रमेश कबाडे यांच्याविरुद्ध गांधी चौक पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शनिवारी रात्री सुमारे अकरा वाजता अक्षय हा सासरी गेला होता. त्याने त्यावेळी दारू घरात दारू पिण्यास व मांसाहार करण्यास सुरुवात केली. यावर मेघना यांनी विरोध करत दारू प्यायची व मांसाहार करायचा असल्यास घराबाहेर जाऊन करा असे बजावले. या कारणावरून अक्षय याने संतापून सासूच्या डोक्यात दगड मारला. यामुळे मेघना क्षीरसागर या जखमी झाल्या असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पोलिसांनी जावई अक्षय कबाडे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.